नमस्कार, मी चंद्रकांत जोशी. तुम्हाला मी शास्त्रशुद्ध पद्धतीने धोतर कसं नेसायचं हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. चला तर मग, धोतर याप्रमाणे धरायचं असतं. साधारण डाव्या बाजूला एक अर्धा ते एक मीटर पर्यंतचं असं याप्रमाणे धोतर एवढ्या मापाचं आपण धरायचं असतं. काही लोकांना गाठ गाठ पाडून नेसता येतं, पण मी बिना गाठीचं तुम्हाला शिकवतोय. याप्रमाणे हे असं धरायचं, पूर्णपणे खेचून घ्यायचंय आणि इकडे असा या प्रमाणे असा हा गुढा पाडायचा आहे. त्याचप्रमाणे हे जरा या प्रकारे असं धरून हे खेचल्यानंतर हा गुढा या साईडला पाडायचा आहे. थोडंसं फिट आहे का याची खात्री करून घ्यायची आहे, नाहीतर सुटायची वेळ येईल. नंतर सगळ्यात आधी मागचा आपण जो काही काष्टा आहे तो आपण घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण मागच्या बाजूचा काष्टा घ्यायचा आहे. जो काही डाव्या बाजूला छोटा काष्टा असतो तो पाठीमागच्या बाजूला असतो. तर असा घेतल्यानंतर हा जो काही खालचा भाग आहे तर हा घ्यायचा, हा थोडासा पायात दाबायचा म्हणजे मग व्यवस्थित उंच नेसला जातो. कारण उंच माणसाला जरा जर धोतर उंच असेल, लांब असेल तरच ते खरं खूप चांगल्या पद्धतीने नेसता येतं. या प्रकारे निऱ्या करून घ्यायच्या. असं केल्यानंतर थोडंसं प्लेन करायचं म्हणजे ते मागच्या बाजूला खूप छान दिसतं. असं केल्यानंतर हा जो काही काठ आहे या काठाने या निऱ्या पुन्हा हे करून घ्यायच्या म्हणजे तो फिट येतो, पण फिट ओढून घ्यायचा आहे आणि हा भाग मागच्या बाजूला खुरचून घ्यायचा आहे. हा झाला आपला मागचा काष्टा. आता पुढचा भाग, पुढचा काष्टा या प्रकारे घेतल्यानंतर थोडंसं हे पायाच्या जवळ जर दाबलं तर आपल्याला खूप छान पद्धतीने नेसता येईल. हे झालं आपलं धोतर.